निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत अध्ययन क्षमता पडताळणी क्रमांक 4, वर्ग 3 ते 5, विषय गणित, दिनांक 20 एप्रिल 2025. कौशल्य संख्याज्ञान. प्रश्न पहिला, संख्या वाचा व अक्षरात लिहा. 10, 25, 26, 50, 35, 12. प्रश्न दुसरा, दिलेल्या संख्येच्या पुढे कोणत्याही 3 संख्या लिहा. 56, 61, 94. प्रश्न तिसरा, संख्या लिहा व वाचा. 3 दशक 0 एकक बरोबर. प्रश्न दुसरा, 5 दशक 6 एकक बरोबर. तर प्रश्न चौथा, संख्या नामे क्रमाने म्हणा. 1 ते 10 क्रमाने म्हणून घ्यायचं. 21 ते 20, 31 ते 40, 41 ते 50. प्रश्न पाचवा, वस्तूंच्या समूहातून खालील संख्येएवढ्या वस्तू काढून दाखवा. 15, 18, 20, 12. कौशल्य संख्यावरील क्रिया. प्रश्न पहिला, पुढील उदाहरणे सोडवा. 42 अधिक 5, 47 अधिक 12, 42 वजा 11, 67 वजा 14, 9 वजा 5, 46 अधिक 16, 67 वजा 14. प्रश्न दुसरा, खालील शाब्दिक उदाहरणे सोडवा. एका बॅगेत 15 शर्ट होते. त्या बॅगमध्ये आणखी 10 शर्ट ठेवले तर किती शर्ट बॅगमध्ये आहेत? रमेशजवळ 18 चमचे होते. 4 चमचे हरवले तर रमेशजवळ किती चमचे उरले? परीजवळ 25 वह्या व 12 पेन आहेत, तर पुस्तकापेक्षा पेन किती कमी आहेत? बागेत आंब्याची झाडे 72 व नारळाची झाडे 20 आहेत, तर बागेतील एकूण झाडे किती? स्वराकडे 60 रुपये होते, त्यातील 20 रुपये नेहाला दिले. आता स्वराकडे किती मणी उरले? अमितजवळ 10 रुपये आहेत व मनीषाजवळ 8 रुपये आहेत, तर दोघांचे मिळून एकूण किती रुपये झाले?